चर्चा आहे का किंवा एकत्र की नगरपालिकेच्या निवडणुका आणि निवडणुकीच्या संदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्यामधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच मत काय ते जाणण्यासाठी हा स्वतः अजितदादा पवार साहेब आणि अगरणी वळसे पाटील साहेब आपले ज्येष्ठ नेते वळसे पाटील साहेब असतील या सर्व मंडळींनी जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचं मत हे ऐकून घेतलेलं आहे आणि त्यांच्या भावना काय या निवडणुकीसाठी आपण कसं पुढे गेलं पाहिजे आणि कुठला निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ज्या जागा आहेत सीट स्थापन म्हणतो त्याला त्या कशा वाढतील यासाठी त्या सर्व कार्यकर्त्यांनी काय सूचना केल्या आहेत त्या सूचनेचा नोंद घेऊन निश्चित प्रकारे आमचे नेते अजितदा पवार साहेब हा प्रत्येक नगरपालिकेच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील अशी चर्चा आहे तुम्ही काही आटी घातलेल्या आहेत आटी वगैरे कुठल्याही काय नाही आम्ही तिथं प्रत्येक कार्यकर्त्याला सांगितले ज्या त्या तालुक्यातले जे जे प्रमुख नगर महान नगरपालिकेच्या भागातले जे जे प्रमुख आहेत ते जे काय सूचना करतील त्याप्रमाणे निश्चित प्रकारे निर्णय हा होणार आहे असा कुठलाही विषय कुठं आज झालेला नाही फक्त इच्छुक जे इच्छुक आहेत ते इच्छुक सगळेजण येऊन दादांना आहेत आणि आपल्या भावना व्यक्त आहेत त्या बाबतीमध्ये आज तरी अजून निर्णय झालेला नाही जो काही निर्णय स्थानिक पातळीवरच्या निवडणुका असतात स्थानिक पातळीवरती जे राष्ट्रवादी पक्षाच्या जागा कशा जास्त निवडून येतील त्यासाठी कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे किंवा कुठला निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्याचा फायदा आहे तो पाहून निश्चित प्रकारे खाली निर्णय घेऊन एकत्र राष्ट्रवादी लढा म्हटले या बाबतीमध्ये अजूनही सगळे अजून अजून प्रत्येक तालुकावाईज या गाठी भेटी चालल्या आहेत अजून या बाबतीमध्ये सगळ्यांचं मत ऐकल्यानंतर या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदा पवार साहेब हा योग्य तो निर्णय घेते म्हटले पाहिजे अजून आता मुलाखती चालू आहेत ना आता मुलाखती अजून चालू आहेत प्रत्येक तालुका भेटतायत अजून हे करता करतायत त्यामुळे आता शेवटी त्या कार्यकर्त्यांचं भावना कार्यकर्त्यांचं मत काय मी मी एकट्याने म्हणण्यापेक्षा किंवा कुणी एका नगरपालिकेने म्हणण्यापेक्षा संपूर्ण जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांच्या प्रत्येक आणि प्रत्येकाच्या नगर वेगवेगळ्या नगरपालिकेच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या भावना आहेत त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे त्या बाबतीमध्ये आमचे नेते अजित पवार साहेब आहेत ना काही कार्यकर्त्यांच्या भावना आहेत नाही तसं भावना आहेत शंभर टक्के आहेत काही ठिकाणचे काही ठिकाणचे भारतीय जनता पार्टी बरोबर एकत्रक्रमण आहेत काही ठिकाणचे शिवसेनेबरोबर एकत्र लढो आपण काय टिकायच्या भावना आहेत त्यामुळे प्रत्येकाच्या भावना आहेत या बाबतीमध्ये निर्णय अजितदादा साहेब पवार साहेब आणि सुनील तटकरे साहेब आणि प्रभूभाई पटेल साहेब चंदगडमध्ये जसं झालं एकत्र दोन्ही पवार एकत्र आलेले आहेत तसं या पुण्यात जिल्ह्यामध्ये किंवा जेतुरीमध्ये तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय की या बाबतीमध्ये अजूनही कार्यकर्त्यांच्या भावना कार्यकर्त्यांचं मत ऐकलं घेतलं जाते आणि त्या सगळ्या भावनेचा आदर करून शेवटी आम्ही सगळेजण महायुती म्हणून आज सगळे बरोबर आहोत म्हणून सुटी कार्यकर्त्याचा आणि त्या त्या परिसराचा त्या त्या गावा नगरपालिकेच्या हद्दीतला सगळ्या त्या प्राप्त परिस्थिती विचार करून जास्त राष्ट्रवादी कशी सिट्ट निवडून येतील यासाठी योग्य तो निर्णय सुटी कार्यकर्त्याची भावना ऐकल्यानंतर दादा साहेब प्रफुलबाई घेतील मामा तुम्ही म्हणताय मुख्यमंत्री म्हणतायत की जिथे हो। युती होणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढती करू आल एकमेकाच्या विरोधात टीका करणार नाही मात्र महायुतीमध्ये तुम्ही असं म्हणताय की कार्यकर्त्याच्या भावना आहेत तुम्ही राष्ट्रवादी एकत्र यावं महायुनी राष्ट्रवादी महायुती म्हणून मी काही ठिकाणी भाजप सुद्धा एकत्र युती करावी काही ठिकाणी शिवसेना शिंदे साहेबांच्या गटावर सुद्धा एकत्र भाव ही करावी शेवटी कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या ते भावना आहेत त्या भावना जरी सगळ्यांच्या जरी गेल्या तरी शेवटी निर्णय हा अजितदादा पवार साहेब तटकरे साहेब आणि प्रफुलबाई घेतील अजून अजून आता मुलाखती चाललेल्या आहेत अजून मुलाखती सगळ्यांचं मत ऐकल्यानंतर या बाबतीमध्ये अजितदादा पवार साहेब तटकरे साहेब प्रफुलबाई निर्णय घेतील प्रकरणात अंजली जमाने या म्हणत आहेत की अजितदाचा राजीनामा मागत आहेत त्या की चौकशी कशी होणार अजितदादा मंत्री अजित पवार या बाबतीमध्ये हो मी तुम्हाला आजही प्रामाणिकपणे सांगतो या बाबतीमध्ये आमचे नेते अजितदादा पवार साहेबांनी दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी खुलासा केलेला आहे त्या बाबतीमध्ये अजितदादा पवार साहेबांनी त्या गोष्टीवरती खुलासा केल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी परत इतर त्यांच्या ऐका ना भाष्य करणं बरोबर नाही कुठलाही आरोप असू द्या शेवटी पुढचा माणूस आरोप करत असतो तर या बाबतीमध्ये स्वतः अजितदा पवार साहेबांनी खुलासा केलेला आहे त्यामुळे खुलासा केल्यानंतर तो खुलासा परत पाहिजे सगळ्यांनी खुलासा बरोबर नाही शेतकऱ्यांच्या मदतीचा प्रश्न आहे तुम्ही म्हणजे होत्या पंधरा दिवसामध्ये मदत करू आता पंधरा दिवस शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या साधारणतः वीस हजार कोटी पर्यंत शेतक शासनाचे जीआर निघाले ते आजही जीआर निघत आहेत मी तुम्हाला एवढंच सांगतो की आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत्यात इवन रब्बीचे पण दहा हजार रुपये जे आपण प्रत्येक हेक्टरी जाहीर केली होते तेही आता मदत सुरू ते पण जीआर निघायला सुरुवात झालेली आहे त्यामुळे ज्याप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथजी शिंदे साहेब अजितदादा पवार साहेब या सर्वांनी जे शेतकऱ्यांना एक घोषणा केली होती स्वतःही तिघे पण स्वतः शेतकऱ्यांच्या दारा आरती शेतकरी आरतीच्या काळामध्ये दुःखाच्या काळामध्ये प्रत्येक गावाला प्रत्येक शेतकऱ्यांना भेट दिली होती आणि त्यांनी जे आश्वासन दिलं होतं जे आश्वासन दिलं होतं जे सरकारने पॅकेज जाहीर केलेले शेतकऱ्यांना मदतीचं मदत मानण्यापेक्षा सहकार्य करण्याचं त्या बाबतीमध्ये सरकार कसो बरं आहे हे करणार नाही शेतकऱ्यांना संपूर्ण रक्कम संपूर्ण मदत ही दिली जाईल केंद्राचं वीस हजार कोटीपर्यंत जी आर केंद्राचं पॅकेज येणार होत त्याचा अभ्यास पूर्ण झालाय का केंद्राची मदत कधी भेटणार केंद्राची मदत शेवटी केंद्र राज्य जर असलं शेवटी आपण तुम्हाला माहिती की एनडीआरएफच्या ह्याच्याप्रमाणे आपल्याला ती केंद्राच मदत करतं पण अधिकची मदत त्यांची टीम आली होती त्यांची टीम आपल्याला माहिती घेतली स्वतः त्यांचे जे आले अधिकारी आले होते ते सगळ्या संपूर्ण राज्यामध्ये काही ठिकाणी त्यांना फक्त ठराविक ठिकाणी आपले हे करावं लागतं त्यांनी ते आपल्याकडे दौरा केलेला आहे आणि आपलं नुकसान आपली आड शेतकऱ्यांना झालेलं जे शेतकऱ्यांना ज्या अडचणी त्या ते सगळ्या त्यांनी पाहिलेल्या आहेत आणि तो त्यांनी त्यांचा जो रिपोर्ट आहे तो केंद्राकडे त्यांनी सबमिट केलेला आहे केंद्राकडून आपल्याला अशी मदत मिळेल मी तुम्हाला ते सांगितले एकोणीस हजार आठ नऊशे ऐंशी जवळजवळ वीस हजार कोटी रुपये आतापर्यंत शासनाने जे आर निघालेले आणि राहिलेले रक्कम येणाऱ्या म्हणजे आता कुणाचे काय अडचण आहे कुणाचं कागदपत्र आपूरे कुणाचं पंचनामा करण थोडा उशीर झालेला उशीर झाल्यानंतर काय द्यायला उशीर झाले त्यामुळे जी सरकारने रक्कम जाहीर केलेली संपूर्ण रक्कम की माझ्या अडचणीत झालेल्या शेतकऱ्यांना दिली जाईल म्हणाले एनडीआरएफ रिपोर्ट का एनडीआरएफची जी मदत असते त्यामध्ये केंद्र आणि राज्याचा वाटा असतो त्यात अधिकची मदत अधिकची मदत अमित शाह साहेबांनी जे आपल्याला आपल्याला जे सांगितलेले आपण वचन म्हणा मराठी वचन दिलेलं ते त्यामध्ये निश्चित प्रकारे आधीची मदत अजूनही वाढून आपल्या शेतकऱ्यांना आणि तरी केंद्राची मदत आपल्याला जर मिळालीच आहे आणि अजूनही जास्त मिळाल्यानंतर ती शेतकरी बांधवांना दिली जाईल धन्यवाद ओके झाले